बुलेटच्या फटाक्यासारख्या आवाजाने नागरिक त्रस्त, पोलिसांची हातावर घडी तोंडावर बोट. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. पूर्व हवेलीसह परिसरात दुचाकी वाहनांच्या संख्येत वाढ झाली आहे. यातही बुलेटची क्रेज तरुणाईला भुरळ घालणारे ठरत आहे. मात्र याच बुलेटस्वारांच्या सायलेन्सरमधून निघणाऱ्या फटाका सदृश्य आवाजांमुळे उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिक पुरेसे त्रस्त झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून वाढीस लागलेल्या या गैरप्रकाराला आळा घालण्यास उरुळी कांचन पोलीस मात्र सपशेल अपयशी ठरत आहेत. सध्या बुलेटची तरुणाईत मोठी क्रेज आहे. दुचाकी वाहनात अधिक किंमत असूनही बुलेट संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र काही युवकांनी याच नियमांना खो देत जणू उच्छादच मांडला आहे. अनेक दिवसांपासून असे फटाके वाजवणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. फटाके सदृश्य आवाज काढणाऱ्या बुलेट स्वारांसह फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनधारकांवर ठिकठिकाणी नाकाबंदी करून उरुळी कांचन पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिक करू लागले आहेत. फटाका आवाज काढल्याने घरात असलेला मित्र आवाजाने घरातून बाहेर पडतो आणि दोघेजण मिळून आवाज काढत महाविद्यालयाकडे रवाना होतात. अशा या रोजच्या आवाजाला नागरिक कंटाळले असून पोलिसांनी या बुलेट राजांवर सपशेल दुर्लक्ष केले आहे. विशेष म्हणजे रस्त्याने जाणारे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि महिला आवाजांमुळे भयभीत होतात. यातून अपघातांची शक्यताही बळावत असून अशा बुलेट स्वारांसह त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्याची मागणी परिसरामधून केली जात आहे. महामार्गावर शाळेच्या परिसरात सर्वात पुढे वेगाने जाऊन फटाका वाजवणे, गल्ली बोळातून भरधाव वेगाने जात मध्येच फटाका वाजवणे यामुळे अनेक दुचाकीस्वार गडबडतात. तर बहुतांश दुचाकीस्वार वृद्ध, बालके हे घाबरून जात असल्याने हे चित्र सध्या परिसरात आहे. शाळा, महाविद्यालये, दवाखाने या परिसरात बुलेट स्वारांकडून शायनिंगच्या नादात मर्यादा ओलांडली जात आहे. या युवकांकडून बुलेटच्या सायलेन्सरमधून अवैधरित्या बदल करत तो आवाज फटाक्यासारखा घुमेल अशी व्यवस्था केली जात आहे. यामुळे बेभानपणे रस्त्याने जाणाऱ्या या बुलेट स्वारांकडून भर गर्दीत फटाका सदृश्य आवाज काढून नागरिकांमध्ये दहशत बसवण्याचा प्रकार केला जात आहे. उरुळी कांचन येथील स्वामी विद्या मंदिर परिसर, आश्रम रोड, महात्मा गांधी शाळेच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर तुपे वस्तीकडे जाणाऱ्या मार्गावर तुपे वस्तीवर सकाळी सात ते आठ आणि सायंकाळी साडेसहा ते रात्री उशिरापर्यंत तरुण बुलेटवर फटाका आवाज काढत धूम स्टाईलमध्ये फिरत आहेत. या ठिकाणी प्रमाण जास्त हे पोकर्णकर्णश सायलेन्सर लावणाऱ्या बुलेट स्वारांवर यापूर्वी उरुळी कांचन पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे यांनी आणि त्यांच्या पथकाने बेधडक कारवाई केली होती. यामुळे थोडा लगाम बसला होता, परंतु आता पुन्हा ये रे माझ्या मागल्यासे झालं आहे. यानंतर अलीकडच्या काळात कारवाई थंडावली आहे आणि पुन्हा परिसरात फटाका आवाज वाढला आहे.
या बुलेट स्वारांवर उरुळी कांचन पोलिसांकडून कारवाई कधी होणार असा सवाल नागरिक करत आहेत. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.